दोन दिवसांपूर्वी कॅसलरॉक लक्ष्मीवाडा नजीक असणाऱ्या झुडुपात अज्ञात महिला जखमी अवस्थेत काहींनी पाहिल्यानं ताबडतोब एकशे आठ रुग्णवाहिकेतून रामनगर सरकारी दवाखान्यात उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. सदर महिला कोण आणि कुठली याचा शोध रामनगर पोलीस घेत होते. सदर महिला रामनगर पोलीस स्थानकाच्या मागच्या बाजूस असणाऱ्या आंबेडकर भवनच्या नजीक राहत असून तिचे नाव शाही जहान उस्मान शेख वय वर्ष सत्तर असे आहे. तिचा नवरा रामनगर पोस्ट ऑफिसमध्ये काम करत होता. निवृत्त झाल्यानंतर त्याचंही निधन झाल्याने ती सध्या एकटीच राहत होती. तिला दोन मुले आणि दोन मुली असून एक मुलगा जोयडा आणि दुसरा मुलगा गोवा येथे नोकरी करत आहे. मुलगी बेळगाव तर दुसरी मुलगी मुन्नोड येथे राहते. गेल्या महिन्यातच मुंडगोड येथील मुलीचा विवाह संपून रामनगर येथे राहण्यास आली होती. तर शनिवारी अखेर तिच्याशी फोनवर मुलीशी बोलणं झालं होतं. तिचा खून सोन्यासाठी झाला असेल असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. तिच्या मुलांच्या म्हणण्यानुसार तिच्याकडे बऱ्याच प्रमाणात सोने होते, तर सध्या घरात फक्त एक चेन वगळता काहीही नसल्याचं पोलिसांच्या तपासातून निष्पन्न झालंय. यावेळी दांडेली डीवायएसपी शिवानंद मदरकोंडी तसेच सीपीआय चंद्रशेखर हरिहर व Ramnagar crime P S I Krishnakant यांनी सदर महिला राहत असलेल्या घराची पाहणी केली. Nikhil Asukar, K M M Marathi, Ramnagar.